नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मी आज कॉर्न कटलेट बनवून दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने आणि मुलांना खूप आवडतात. तर ही तुम्ही ब्रेकफास्ट म्हणून किंवा चार वाजता चहाबरोबर मस्त अशी ही हेल्दी रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथे छोट्या साईजचे पाच बटाटे उकडून घेतलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर एक वाटी मी कॉर्न घेतलेले आहेत, ते पण उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर थोडासा म्हणजे कांदा घेतलेला आहे, एक कांदा. त्यानंतर आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि गाजर किसून घेतलेलं आहे. तर तुम्हाला अजून असं पाहिजे असेल तर तुम्ही अजून एक शिमला मिरची वगैरे घालू शकता, अजून भाज्या घालू शकता तुमच्या आवडीच्या. त्यानंतर मी कॉर्न वाफून घेतले होते, तर ते आता मिक्सरमध्ये थोडीशी भरड असे आपण थोडंसं भरड असं बारीक करून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचे. त्यानंतर इथे मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, तीन ते चार चमचे कॉर्नफ्लोअर आहे. जेवढं तुम्हाला बायडिंगसाठी वाटेल, म्हणजे एखादा चमचा जास्त लागेल सांगता येत नाही, तर त्यासाठी. आणि त्यानंतर मी इथं तीन ब्रेड स्लाइस मिक्सरच्या भांड्यामध्ये मी असे बारीक ब्रेड क्रम्स करून घेतलेले आहेत. तर तीन ते चार चमचे ते घातलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट घातलेले आहे, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं. त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे आणि बाकी गरम मसाला वगैरे बाकीचे मसाले घातलेले आहेत, नॉर्मल मसाले जे असतात ते. आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित, पाहू शकता तुम्ही. तर माझ्याकडे शिमला मिरची नव्हती, तर माझ्याकडे फक्त गाजरच होतं म्हणून गाजर कांदा घातलेला आहे. तर तुम्ही शिमला मिरची घालू शकता, बीन्स बारीक एकदम बारीक चिरून घालू शकता किंवा आणखी तुम्हाला कुठली आवडेल ती भाजी घालू शकता, कोबी पण घालू शकता. तर इथे पाहू शकता. त्यानंतर एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, त्याच्यात दोन तीन चमचे पाणी घातलेलं आहे, असं पातळ असं ही स्लरी बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर राहिलेला ब्रेड क्रम्स इथे मी यूज केलेला आहे. तर पाहू शकता सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अशा प्रकारे मी टिक्की बनवून घेतलेली आहे. ते आता आपण ह्या कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये बुडवून घ्यायची, अशी डीप करून घ्यायची. त्यानंतर अशी ब्रेड क्रम्समध्ये व्यवस्थित अशी गोळून घ्यायची आणि थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं, नाही तर ब्रेड क्रम्स वरच्यावरती वरच्यावरतीच राहतील असं. आणि तेलात सोडल्यानंतर ते असे बघा पाहू शकता तुम्ही असे बाजूला निघतात. तर त्यासाठी थोडंसं असं कॉ ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअरमध्ये डीप केलं की नंतर ब्रेडमध्ये डीप करायचं थोडंसं ब्रेड क्रम्समध्ये आणि थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे की ती ब्रेड क्रम्स निघणार नाहीत बाजूला. तर पाहू शकता तेल गरम करायला ठेवलं होतं मी. त्यानंतर आता इथे मी अशा टिक्की बनवून घेतलेल्या आहेत आणि तळून घेतलेल्या आहेत. तर high to medium high to मीडियमच ह्याच्यावरती गॅस फ्लेमवरतीच आपण तळून घेणार आहोत. तुम्ही हे तुम्हाला जर तळायचे नसतील तर तुम्ही थोडंसं तेल घालून फ्राय पॅनमध्येही तुम्ही असं छान असे टिक्की फ्राय करून घेऊ शकता. तर पाहू शकता असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेतलेलं आहेत. खूप छान टेस्टी अशी ही रेसिपी आहे, झटपट होणारी आहे आणि मुलांना तर खूप आव आवडेल अशी. पाहू शकता तुम्ही किती छान असं हे ब्राऊन झालेलं आहेत आणि टिक्की आपल्या तयार झालेल्या आहेत. तर खायला तितक्याच टेस्टी लागतात आणि वरून कुरकुरीत आतून मऊ असे छान मस्तपैकी सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर मुलांना अवश्य करून द्या. खूप छान, मी तर म्हणते की म्हणजे खूप छान झाली होती. मी जास्त भाज्या पण नव्हत्या घातल्या तरी पण खूप छान झाली होती, पाहू शकता. आणि नक्की करून पहा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला, प्लीज प्लीज सपोर्ट करा. आणि पाहू शकता तुम्ही किती मस्त अशी ही कॉर्न टिक्की तयार झाली झालेली आहे. तर परत भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन. तो.